म्हणून महाराज म्हणतात हे शरीर रोडगा. हे शरीराला काय म्हणतात? अहो, ह्या शरीराला काय दिलं नाथ महाराज उपमा? हे शरीर म्हणजे रोडगा. हे शरीर भगवंताला समर्पित करून टाकायचं. महाराजांची भाषा आहे, देह समर्पिजे देवा भार काहीच न घ्यावा, होईल आगवा तुका म्हणे आनंद. देह जावो अथवा राहू पांडुरंगी दृढ भावू, चरण न सोडी सर्वता, आन तुझी पंढरीनाथा, वदने तुझे मंगळ नाम, हृदय अखंडित प्रेम नामा म्हणे केशराजा, आणि केला नेम चालवे माझा. हे शरीर आपल्या देवासाठी समर्पित करायचं, हे शरीर आपल्या धर्मासाठी समर्पित करायचं, हे शरीर आपल्या देशासाठी समर्पित करायचं. आज आपल्या बोरखेडी गावामध्ये आज आपलं कीर्तन उजेडामध्ये चालू आहे, याचं एकमेव कारण आहे, सीमेवर कोणाच्या तरी खांद्यावर अंधारामध्ये बंदूक आहे, म्हणून आज आपलं कीर्तन उजेडामध्ये आपल्या गावामध्ये चालू आहे. आज आपल्या घरामध्ये आपल्या आया बहिणी सुरक्षित आहेत, त्याचं एकमेव कारण कुण्यातरी आया बहिणीनं आपला मुलगा तिकडे सीमेवरती पाठवलेला आहे, म्हणून आपल्या घरामध्ये आपल्या आया बहिणी सुरक्षित आहे. आपलं हे शरीर आपल्या देशासाठी समर्पित केलं. वयाच्या बावीसाव्या तेविसाव्या वर्षी शहीद होणं म्हणजे तुम्ही चेष्टा समजू नका. त्यांच्या घरामध्ये छोटे छोटे मुलं आहेत, दोन वर्षाचे तीन वर्षाचे वर्षाचे लेकरं सोडून आज दोन दोन वर्ष सुट्टीवरती ते जवान येत नाहीत. का? फक्त आपलं हे शरीर आपल्या देशासाठी समर्पित केलं. म्हणून माझी आजच्या कीर्तनाच्या माध्यमातून प्रामाणिक इच्छा आहे, मी काय अडण्याने एम एस सी बी माझं क्वालिफिकेशन झालेलं आहे, म्हणून मी प्रामाणिक सांगतो, सव्वीस जानेवारीचा सण आपल्या गावामध्ये साजरा होतो, पंधरा ऑगस्ट आपल्या गावामध्ये साजरा होतो. माझी अशी प्रामाणिक इच्छा आहे, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी झेंडा वंदन करत असताना माझी अशी प्रामाणिक इच्छा सांगतो, झेंडा वंदन कुणाच्या हस्ते न करता जर आपल्या गावातला एखादा जवान तिकडे सीमेवरती लढत असेल, तो जर सुट्टीवरती गावाकडे आला असेल तर एक झेंडा फडकवण्याचा मान त्याला द्या, नाही तर तो मान त्याच्या आई वडिलांना द्यावा, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. ज्याला काहीच कळत नाही तो झेंड्या पुढं त्याला खाली घेतलं पाहिजे झेंड्याला, याला वरवळलं पाहिजे आणि याचं आवळून फास. काय आपलं योगदान आहे आपल्या देशासाठी सांगा ना. जिथं थुंकू नका लिहिलं असतं तिथं आपण थुंकतोय. देशासाठी काय योगदान आहे आपलं? हजार हजार रुपये घेऊन आपण मतदान केलेलं आहे. काही नाही तर नुसतं ह्याचं मतदान केलं, नुसतं पाटील मतदान, काय योगदान आहे आपल्या देशासाठी सांगा. अखंड उभे आहेत, मायनस डिग्री मध्ये उभे आहेत आज तापमानामध्ये. आपलं हे शरीर आपल्या देशासाठी समर्पित.
उद्धव महाराज शिंदे गुरुजी यांनी आपलं हे शरीर आपल्या विद्यार्थ्यांसाठी समर्पित केलं, पण तरी सुद्धा वेळात वेळ काढून आपल्या गावामध्ये कैलास महाराज आपलं हे शरीर गायनासाठी समर्पित करून टाकलं. इतका गोड आवाज, नंबर एकचा आवाज महाराष्ट्रात. कृष्णा महाराज अत्यंत श्रद्धा मृदंगावरती, आपलं हे शरीर मृदंगावरती समर्पित केलं. बरेचसे वादक पाहतो मी, शिंदे गुरुजीला तर माहितच आहे, दोन तास मोबाईल पाहतात कीर्तनात, पाहतात का नाही, पण समर्पण देऊन टाकलं या माणसाने. हा, मृदंगाला समर्पण देऊन टाकलं, म्हणून मृदंग प्रसन्न झाला आणि जे त्यांच्या डोक्यात नाही ते त्यांना देऊन टाकलं मृदंगाने. काय कमी आहे महाराजांचं? वाट पाहते त्या माणसाची लोक, कृष्णा महाराजच पाहिजे म्हणतात आम्हाला, कैलास महाराजच गायला पाहिजे आणि गुरु शिंदे गुरुजी तुम्हीच पाहिजे. का? आपलं शरीर आपलं देऊन टाकलं. देह रोडगा मानतात त्याला. साडेदहा वाजून गेलेत, सगळं थांबन पण गाड्याला थांबत नाही. आता थांबलंच पाहिजे का चलून द्यायचे? चलून द्यायचं, दोन तीन वाजेपर्यंत चलून द्यायचं. होय, कसं काय करायचं? काकडं करून जाऊ का मग इथूनच? चला दहा मिनिटं घेतो आणि पुढे चालतो. बरोबर आहे. सत्वर पावगे मला, अर्थ कळाला का तुम्हाला आता? अहो कळाला का? सत्वर म्हणजे काय खायचं मरणाचं झोपायचं एवढंच पडलं यांना. सत्वर म्हणजे लवकर, पाव म्हणजे प्रसन्न हो.
प्रसन्न.
वडापाव कोण म्हणाल? सत्वर म्हणजे लवकर, पाव म्हणजे प्रसन्न हो. भवानी आई मला प्रसन्न हो, मी तुला रोडगा वाईल, हे शरीर मी तुला देऊन टाकलं. असा पहिल्या चरणाचा अर्थ. आता दुसऱ्या चरण सांगतो. आता अडीच तास घेतो. आता गुरुजीला आणि कैलास बाबाला लई ताण ताणतणाव देत नाही. आता अडीच तास घेतो. अडीच तास कळते ना तुम्हाला? ट्रॅक्टरवाल्याला कळेल अडीच तास. हा, दुसरं चरण आहे, सासरा माझा गावी गेला आणि तिकडच खपवी त्याला. माझा सासरा गावाला गेलेला आहे आणि त्या सासऱ्याला तिकडच खपवून टाक. भैया समोर जो बसलाय हा तो दादा, सासरा कशाला म्हणतात रे? सासरा म्हणजे काय? आता हो दे, आता काय वेळच होणार आहे आपल्याला, काय तीन का वाजणार आता. तू तू मागचा, तू तुला माहिती आहे सासरा कशाला म्हणतात? उलट झालं बाळा, ते पप्पाच्या बापाला म्हटलं. हे तर कोणाला माहिती सासरा कशाला म्हणतात? हे पोरग भैया जर्किंगवाला, हे हे समोरचा, तुला माहिती सासरा कशाला म्हणतात? कोणाला तरी यायला बघा इकडे कॉपी काही बरं जाऊ द्या. आज आपलं कीर्तन कोणाच्या भोवती फिरतं मी अगोदर सांगितलंय, महिलांच्या, बरोबर आहे. मग सासरा पाहताना आपल्याला कोणाचा सासरा पाहावा लागेल? महिलांचा सासरा पाहावा लागेल. कशाला मानायचं सासरा? आपल्या मालकाच्या, बोला की लाडक्या बहिणीत नाही मुख्यमंत्र्याच्या तुम्ही, सध्या लय वजन आहे तुमचं. आपल्या मालकाच्या वडिलांना काय म्हणतात? सासरा. बरोबर आहे ना व्याख्या? बरोबर आहे ना? आपल्या म्हणजे बांड्याच्या बापाला जो घरामध्ये ज्येष्ठ माणूस आहे त्याला काय म्हणतात? सासरा. की ज्या सासऱ्याला सकाळी उठल्या उठल्या सुंदरपैकी चहा आणून दिला जातो तो माणूस म्हणजे सासरा. अकरा वाजता जेवण करण्याची इच्छा निर्माण झाली, सुंदरपैकी जेवण आणून दिलं जातं, तो माणूस म्हणजे सासरा. चार वाजता चहा पिण्याची इच्छा निर्माण झाली, त्याला चहा बनवून दिला जातो, तो माणूस म्हणजे सासरा. नऊ वाजता व्यवस्थित त्याचे अंथरूण पांघरून व्यवस्थित टाकून मामा झोपा असं म्हटलं जातं, तो माणूस म्हणजे सासरा. त्याचे धोतर, त्याचे कपडे सुनबाई आदरानं धुते, तो माणूस म्हणजे सासरा. बरोबर आहे ना? बरोबर आहे? बरोबर आहे का?
सगळी घरी गेली.
अहो सगळं याच्या उलट आहे. काय सगळं याच्या उलट आहे? बोरखेडीकर बाळूमामांच्या प्रांगणामध्ये आपण बसलेलो आहेत. खरं बोलायचं, खोटं बोलायचं नाही. आज कीर्तनामध्ये पन्नास टक्के असे सासरे आहेत आणि पन्नास टक्के अशा सासा आहेत. आज आता या वेळेला आपल्याला त्यांना कीर्तनात आपल्या नातवाला हात लावायचा अधिकार नाही. बरोबर आहे का चुकीचं आहे माझं? पन्नास टक्के सासा आज आपल्या सुना आपल्या सासूला बोलत नाहीत आणि पन्नास टक्के सुना आपल्या सासऱ्याला आजच्या कीर्तनात बसलेल्या त्यांना बोलत नाहीत. माझी नम्र प्रार्थना असेल सर्व सुनांना, वडिलांसमान असणाऱ्या तुमच्या सासऱ्याला व्यवस्थित बोला. ह्या दोन वर्षात तुमची बोलण्याची लँग्वेज, भाषा पूर्ण बदललेली आहे. सासऱ्याने फक्त एवढं म्हणू द्या, अगं सुनबाई पाणी दे ग, तुझे हात फुटले काय डांगरे, ही भाषा आहे तुमची बोलायची. तुमच्या वडिलांना असं बोलताल का तुम्ही? हो बोला की. तुमच्या वडिलांना जर तुमच्या भाऊजाईंना असं बोलायला आवडेल का तुम्हाला?
बरोबर आहे का नाही? बोला जरा व्यवस्थित. आणि काय घेऊन आले तुम्ही? हे कपाट, ती काच गळली तिची आणता आणताच. एक टीव्ही, टीव्ही काय नीट चाला ना, धरसोड धरसोड व्हायलाय. एक कॉट आणलाय, लाटणं बेलणं वाट्या, याच्यापेक्षा दुसरं काय घेऊन आला? तुमचा प्रपंच चांगला होण्यासाठी या सासऱ्यानं दुसऱ्याच्या शेतामध्ये हमाली कामं केलेली आहेत, मोंढ्यामध्ये हमाली केलेली आहे. रात्र रात्र कष्ट करणारा तुमचा सासरा होता. एक गुंठाही जमीन नव्हती, पण कष्ट करून आज दहा पाच एकर त्या सासऱ्याने तुम्हाला जमीन मिळवून दिली. आणि त्या सासऱ्याला घराच्या बाहेर काढण्याची भाषा तुमची आहे. एकुलता एक मुलगा जेवतोय शिंदे गुरुजी, पण आपल्या बापाला जेवण सुद्धा करत म्हणत नाही. ही आजची पिढी आहे. स्वतःचे कपडे धुती सासूबाई, पण सुनबाई पलीकडून पाहते, पण असं म्हणत नाही राहू द्या आता मी धुते म्हणून. आज आता आपल्या कीर्तनामधून ज्या ज्या सुना उद्यापासून आपल्या सासऱ्याला आणि सासूला चांगलं बोलणार नाहीत, त्यांचे कपडे धुणार नाहीत, पुढच्या सप्त्याला त्या तुम्हाला दिसणार नाही. अगं वाजा की सासा होटाळ्या. ते म्हणतात महाराज मी टाळ्या वाजी, पण गेल्या गेल्या पाहिजे सून नरडत धरी. कोण कोण उद्यापासून आपल्या सासऱ्यांचे कपडे धुईल, हातवर करा बरं. बाप्पो, चावडीवर दरोडा पडा होईल. अरे राहू द्या, राहू द्या, मला माहिती आहे तुम्ही फक्त ऐकणार ते सोडून देणार आहे, तेवढं मला माहिती. पण ह्या बघा, पुढच्या वर्षी बाळूमामांचा आशीर्वाद आहे आपल्या सप्त्याला. आता सांगितलंय मी तुम्हाला, दिसतील या सुना, पण कुठं दिसणार माहितीये का? भावपूर्ण श्रद्धांजली. का हो, कोण आहे त्या तुमच्या सुनबाई, कस काय गेल्या? काय नाही हो, एका महाराजांनी कीर्तनात सांगितलं, सासऱ्याचे आणि सासूचे कपडे धुवा, चांगलं बोला. पंधरा दिवस धुतले, सोळा दिवशी सोडून दिलं, अठरा दिवशी ध्यानात ठेवायचं, ध्यानात ठेवायचं. हा सासरा, सासरा म्हणजे हा सासरा असं सांगितला, ही झाली भाषा. पण नाथ महाराजांची भाषा ऐका. नाथ महाराजांनी सांगितलं सासरा म्हणजे अहंकार. सासरा म्हणजे काय? आणि जो कीर्तनात बसलेल्या प्रत्येक माणसाला झालाय काय अहंकार? पैशाचा, रूपाचा, श्रीमंतीचा, धनाचा, खुर्चीचा, कलेचा, विद्वत्तेचा, काय अहंकार. कोणाला पैशाचा? बोरखेडीत नंबर एकचा श्रीमंत आहे, तरी सप्त्याला वर्गणी नाही.
अहंकार. मी सरपंच आहे, कोणाला नीट बोलणार नाही, पाचच वर्ष येतो पुन्हा माझी होणार आहे. अहंकार. कलेचा अभिमान, माझ्या मागे चाल कोणाला जमत नाही. काय अहंकार. मी जर बाजूला असलो तर पुढे कोणाला वाजू देत नाही. नाही तुमच्याकडे हे सांगाल हो आपलं अहंकार. हम्म, सगळ्यात जास्त अवघड अभंग घेतला अहंकार. काही रूपाचा अभिमान, हे लई चांगलं दिसतं याचा अभिमान, किती चांगला असू द्या. म्हणून सांगतो तुम्हाला, धनावर आणि या शरीरावर कधीही गर्व करू नका, कारण कधी धनवान माणूस गरीब होईल आणि या शरीराला आजार कधी येईल हे सांगून येणार नाही. म्हणून गर्व करायचा नाही. किती नटवा, किती सजवा. आता मी एवढा सुंदर दिसू द्या, पण मी मेल्यानंतर म्हणत नाही तर राऊत महाराजाला बाहेर काढा असं म्हणणार नाहीत, या महाराजाचा प्रेत बाहेर आला असं म्हणणार. हा? आणि मग मेल्यानंतर चेहरा भेसूर दिसतो, उदबत्तीचा वास नाकात घुसतो, तोंडामध्ये तुळशीचं पान, नाकात, तुमच्याकडे माणसं मरत नाहीत का असं बोला की, नाकामध्ये कापसाचे बोळे, लांब रुमाल घेतात, दोन खुंट्या असं बांधतात, खुंट्यानं त्या म्हाताऱ्याला असं टेकून बसवते. हाय मी हाय. सप्ताह कमिटीला गुरुजीलाच काळजी पडली, हे गेले काय. आणि असं टेकून बसवते. हा चेहरा होता की ह्याची लोक सेल्फी घेत होते. हा चेहरा होता की ह्याला दिवसातून तीन तीन वेळा फेरन लावली लावित होतो. आणि मग याला टेकून बसवते तर गल्लीतल्या म्हाताऱ्या वारा घालतात. अण्णा आता तुम्ही बोला ना. आणि समजा त्यो जर म्हणला बोला काय काय काम आहे कोणाचं, त्या रूम मध्ये किती जणी बसत्या? बोला ना, बोला. पळायची स्पर्धा लागन, कोण पुढे पडतंय? शरीर, अहंकार भरपूर सांगता येईल. म्हणून नामदेव महाराज म्हणतात, अहंकाराचा वारा न लागो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकांसी. अहंकार शास्त्रा म्हणजे, ओ शास्त्रा म्हणजे अहंकार. हा अहंकार नावाचा शास्त्र. एक काम कर, तिकडच खपवी त्याला. नंतर महाराज म्हणतात सासू, सासू म्हणजे कल्पना, कल्पनेची सासूईचा बहुत जाचू, कल्पनेची सासूईचा बहुत देहभाव ठेवून पायी ब्रह्मपदी नाचू. चला बाई वृंदावनी, चला बाई वृंदावनी, रास क्रीडा पाहू. नंदाच्या बाळयाने वेडा नवला, नंदाच्या बाळयाने वेडा नवला, वेडा नवला. कल्पना म्हणजे सासू म्हणजे कल्पना. सासू म्हणजे काय? विनाकारण कल्पना करायची. हे बघा सासांनो, उद्यापासून ज्या ज्या सासा, बिचारी मुलगी तुमच्या कठाळ्याला कोणी देत नव्हती. कठाळ्या कळलं तुम्हाला? तुमच्या कठाळ्याला कोणी देत नव्हतं, पण अठरा वीस वर्ष तळ हाताच्या फोडाप्रमाणे तिच्या बापाने जपली. आजवर होती आमची, आता झाली तुमची म्हटलं आणि तुमच्या हवाली करून दिलं. शेतात एकही दिवस कामाला गेले नाही, घरचे काम केले फक्त. पण तुमच्या घरी शेतातलं काम केलं, शेण उचललं, वाटेल तेवढे कष्ट केलं. आणि ह्या डांगऱ्या सास, डांगऱ्यात म्हणलो मला, सॉरी माफ करा बरं का, थोडं मी आजारी आहे थोडं. हेच माईने शिकवलं का आणि हेच बापाने शिकवलं का? तुझ्या घरून हुंडा आण, तुझं हे आण. उद्यापासून जर आज आपल्या कीर्तनातल्या सासा उद्यापासून सुनाला जर नीट बोलल्या नाही तर पुढच्या वर्षीच्या सप्त्यात तुम्ही दिसणार. आवाज की सुना हो टाळ्या. त्या म्हणतात मारा टाळ्या वाजी, पण गेल्या गेल्या सासू नळलं धरी. सासू म्हणजे काय? कल्पना. जाऊ म्हणजे वासना. कोपर्डी बलात्कार प्रकरण, दिल्ली बलात्कार प्रकरण, बदलापूर प्रकरण, कल्याण प्रकरण. सहा वर्षाची मुलगी सुद्धा आज सुरक्षित नाही. किती वर्षाची? मला सुद्धा मुलगी आहे. सहा वर्षाची मुलगी आज सुरक्षित नाही. तोच महाराष्ट्र आहे छत्रपती शिवरायांचा महाराष्ट्र आहे, तोच महाराष्ट्र आहे पुण्यश्लोक अहिल्या मातेचा महाराष्ट्र आहे, राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांचा महाराष्ट्र आहे, मीराबाईंचा हा भारत देश आहे, महाराष्ट्र आहे. पण या महाराष्ट्रात आज पाच वर्षाची सहा वर्षाची मुलगी सुद्धा सुरक्षित नाही. याचं कारण जाऊ म्हणजे वासना. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये वासना भरलेली आहे. महाराज म्हणतात एक काम करा, बोळकीच कर ग तिला. बोळकी म्हणजे मुळासकट तिचा नायनाट करून टाक, मुंडन करून टाक, नायनाट करून टाक. ननंदेचं कार्ट किरकिर करत. ननंद म्हणजे इच्छा, तिचं कार्ट म्हणजे मोह. आणि महाराज म्हणतात दादला मारून आहुती देईन. दादला म्हणजे काम. आणि महाराज म्हणतात एकदा का हे सगळे मेले, एका जनार्दनी सगळेच मरू दे, एकटीच राहू दे मला. कोण कोण मरू दे? सासरा, सासू, जाऊ, ननद, इच्छा, दादला म्हणजे कोण? सासरा म्हणजे अहो, इतके लोक विसरतात बघा हे. सासरा म्हणजे अहंकार, सासू म्हणजे कल्पना, जाऊ म्हणजे वासना, ननंद म्हणजे इच्छा, कार्ट म्हणजे मोह, दादला म्हणजे काम. आणि महाराज म्हणतात एकदा सगळे गेले, काम नाही काम नाही, झालो पायी रिकामा, तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घरविते. विठोबा रखुमाई, हरी ज्ञानेश्वर.
उडू नका हो, आई.